लढण्यासाठी मैदानात उतरणार माझा डॉक्टर, मुख्यमंत्र्यांचा मुंबईतील 700 खासगी डॉक्टरांशी ऑनलाईन संवाद. फडणवीसांच्या आरोपांना पंतप्रधान मोदींनी उत्तर दिलंय. मुंबईचे आकडे मागणाऱ्या फडणवीसांवर संजय राऊतांचा पलटवार.
देवेंद्र फडणवीस यांच्या आरोपांना काल हिंदुस्थानचे प्रधानमंत्री Narendra Modi यांनी उत्तर दिलेलं आहे.
फडणवीस खरे की मोदी खरे? पंतप्रधानांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केल्याचा संदर्भ देत जयंत पाटील यांचा टोला. मोदींच्या औपचारिक स्तुतीचा कौतुक म्हणून उगाचच गवगवा, नितेश राणे यांची ट्विटरवरनं टीका, हा सगळा पब्लिसिटी स्टंट असल्याचा टोला. फडणवीसांचे आरोप मुंबई महापालिकेनं फेटाळले. कोरोना नियंत्रणाचे आकडे हे पारदर्शक असल्याचा महापालिकेचा दावा. कोरोना काळात राजकारण करू नका, नितीन गडकरींनी टोचले भाजप नेते कार्यकर्त्यांचे कान. लोकांना मदत करताना स्वतःची काळजी घेण्याच्याही सूचना. आगामी विधानसभा स्वबळावर लढणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची घोषणा. राज्यात काँग्रेसला एक नंबर करण्याचाही निर्धार.
ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं आमचं काम नाही आहे. आम्ही स्पष्ट सांगितलंय की आम्ही स्वबळावर निवडणुका लढू.
मार्चच्या शिष्टमंडळानं घेतली राज ठाकरेंची भेट. थकीत वेतनवाढीचा प्रश्न सोडवण्याची मागणी. राज ठाकरे आरोग्यमंत्र्यांशी करणार चर्चा. मुंबईत लसीकरणाचा वेग वाढवायचा आहे, पण कोविन ॲपचा गोंधळ आहे. राज्याला स्वतंत्र ॲप द्यावं, आदित्य ठाकरे यांची मागणी. महाराष्ट्राला दिलासा. काल दिवसभरात 48,401 नव्या कोरोना रुग्णांची नोंद, 572 रुग्णांचा मृत्यू, तर 60,226 रुग्णांना डिस्चार्ज. राजधानी आणि उपराजधानीला दिलासा. मुंबईमध्ये दिवसभरात 2,403 नवे रुग्ण, तर नागपुरात 3,104 रुग्ण बाधितांपेक्षा डिस्चार्जचा आकडा वाढला. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटमुळे भारतात वेगानं प्रसार, तो थांबवण्यासाठी लसीकरण हाच एकमेव उपाय, WHOचे मुख्य वैज्ञानिक डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांची माहिती. जलद गतीनं लसीकरण हाच कोरोनावर मात करण्याचा दीर्घकालीन उपाय, व्हाईट हाऊसचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर फॉसी यांचा भारताला सल्ला. कोरोना संकटात भारताच्या मदतीसाठी इस्रायल सज्ज. रॅपिड टेस्ट, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीनचा विकास आणि निर्मितीसाठी देणार तज्ज्ञांची टीम.
जीएसटी पूर्णतः माफ केल्यास कोरोना औषधं, लसी महाग होणार, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं स्पष्टीकरण. कोरोनाचा प्रसार हवेतून होतोय, अमेरिकेच्या सीडीसी यांचा दावा. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म द्रव्यकणांमुळे कोरोनाचा प्रसार होत असल्याचा दावा. केंद्रानं कोरोनाची परिस्थिती योग्य रीतीनं हाताळली नाही, इंडियन मेडिकल असोसिएशनची टीका. संपूर्ण लॉकडाऊनशिवाय पर्याय नसल्याचा दावा. मराठा आरक्षणासाठी लोकसभेचं विशेष अधिवेशन बोलवा, Shivsena खासदार हेमंत पाटील यांची पंतप्रधानांकडे मागणी. परभणीत पेट्रोलच्या किमतीत पार झाली शंभरी. पेट्रोल 100 रुपये तर डिझेल पोहोचलं 89 रुपये 78 पैशांवर. जालन्यामध्ये आरोग्यमंत्री राजेश टोपेंच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून निदर्शनं. मराठा आरक्षण रद्द झाल्याच्या निषेधार्थ शिवसंग्रामचं आंदोलन. मुंबईतील युरेनियम प्रकरणाचा तपास एनआयएकडे. एटीएसनं मनखुर्दमधल्या अटक केलेल्या दोघांकडे सापडलं होतं 21 कोटी किमतीचं 7 किलो युरेनियम. बीडच्या धारूर तालुक्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी. भर उन्हाळ्यात लेंडी नदीला पूर.